नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभप्रभात. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. चला तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात आणि ही तयारी करत असताना तुम्हाला मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. यातीलच आज आपण एका घटकाचा अभ्यास करणार आहोत. अर्थातच तो जो घटक आहे त्या घटकाचे नाव आहे, काय आहे ते? शब्दांच्या जाती. आता शब्दांच्या जातीमध्ये आपण आज अभ्यास करणार आहोत विशेषण व विशेषणाचे प्रकार. आपला घटक काय आहे? काय आहे? शब्दांच्या जाती. आता शब्दांच्या जातीच्या संदर्भात विचार करत असताना प्रामुख्याने तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की आपल्या बोलण्यात किंवा लिहिण्यात एका पाठोपाठ एक शेकडो हजारो शब्द येतात आणि त्या शब्दांचा योग्य पद्धतीने अभ्यास करता यावा म्हणून भाषा अभ्यासकांनी त्याचे 8 गट तयार केले. त्या 8 गटालाच शब्दांच्या 8 जाती किंवा शब्दांचे 8 प्रकार असे म्हणतात. मग त्यापैकी यापूर्वी आपण विचार केला तो म्हणजे नाम म्हणजे काय आणि नामाचे प्रकार. मग त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या अथवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना जी नावं दिली जातात त्यास नाम असे म्हणतात. मग नामाचे प्रकार आपण पाहिले, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, समूहवाचक, पदार्थवाचक. त्यानंतर विचार केला आपण सर्वनामाचा. सर्वनामाचा विचार करत असताना नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. मग सर्वनामाच्या संदर्भात विचार करत असताना सर्वनाम 9 प्रकारे लिहिता येते. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. आणि सर्वनाम लिंगानुसार 3 प्रकारे बदलतं, तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे. आणि वचनानुसार 5 प्रकारे बदलते. हा भाग अभ्यासल्यानंतर आज आपण विचार करणार आहोत विशेषण व विशेषणाचे प्रकार. आज आपण तिसऱ्या जातीचा विचार करतोय. तिसरी जी काही जात वगैरे आहे त्या तिसऱ्या जातीचा विचार करत असताना या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत. तिसरी जात आहे विशेषण. विशेषण व विशेषणाचे प्रकार. विशेषणाचे प्रकार. आजचा आपला विषय काय आहे? विशेषण व विशेषणाचे प्रकार हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत.
आता हा विचार करत असताना प्रामुख्याने या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे असं की आता मी या ठिकाणी काही उदाहरणं वगैरे घेतोय. उदाहरण असं आहे की सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहीत पाहिजे विशेषण म्हणजे काय. काय माहीत पाहिजे तुम्हाला? विशेषण म्हणजे काय. आता विशेषणाच्या संदर्भात विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की पहा, सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर विशेषण म्हणजे काय, इथं पहा मी तुम्हाला काय देतो ते. इथं मी एखादा शब्द घेतला, शब्द असा आहे की कारले शब्द घेतला, कारले. नंतर दुसरा शब्द घेतला सरदार, नंतर टोप्या घेतल्या, टोप्या. त्यानंतर या ठिकाणी दुकानदार घेतला, दुकानदार शब्द वापरला. आता पहा बरं का मी काय सांगतो ते. तर कारले, सरदार, टोप्या आणि दुकानदार हे काय झालं हो? वाक्यातलं नाम झालं. काय झालं? नाम झालं. आता पहा बरं का, मला विशेषण म्हणजे काय तुम्हाला समजून सांगायचं आहे. आता कडू कारले, शूर सरदार, पाच टोप्या, कापड दुकानदार, कापड दुकानदार. मित्रांनो, मी फक्त कडू कारले म्हटलेलं आहे. कारलं छोटं असतं, मोठं असतं, पिकलेलं असतं, हिरवं असतं, बरोबर आहे ना? कारलं खूप गुणकारी असतं, असं काही मी सांगितलेलं आहे का? नाही, फक्त कारलं मी कडू म्हटलेलं आहे. शूर सरदार. आता शूर सरदारा व्यतिरिक्त तो शिवाजी महाराजांचा होता, अजून कोणाच्या बादशाच्या दरबारी वगैरे होता, असं काही म्हटलेलं आहे का? नाही, फक्त सरदार शूर आहे एवढंच सांगितलंय. पाच टोप्या, मग त्या पिवळ्या रंगाच्या आहे, सफेद रंगाच्या आहे, काळ्या रंगाच्या आहे, हिरव्या रंगाच्या आहे, असं काही छोट्या मोठ्या काहीच म्हटले नाही. फक्त टोप्यांबद्दल मी पाच शब्द वापरलेला आहे. कापड दुकानदार. आता माझा मामा कापड दुकानदार आहे, दुकानदार आहे पण कोणता आहे? कापडाचा. म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे की कडू ही कारल्याबद्दल विशेष माहिती आहे, शूर ही सरदाराबद्दल विशेष माहिती आहे, पाच ही टोप्यांबद्दल विशेष माहिती आहे, कापड ही दुकानदाराबद्दल विशेष माहिती आहे. आणि म्हणून व्याख्या काय आहे? तर व्याख्या अशी आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. नीट लक्षात घ्या, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. चला तर मी आता तुम्हाला या ठिकाणी व्याख्या पण देतो. ही पाहिली उदाहरणं. आता विशेषणाच्या व्याख्येच्या संदर्भात विचार करत असताना व्याख्या कशी आहे पाहून घ्या.
विशेषण. पहा आता विशेषण, विशेषण, विशेषणाची व्याख्या काय आहे? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगून, विशेष माहिती सांगून, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती, नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या, मर्यादित करणाऱ्या, करणाऱ्या विकारी शब्दाला, विकारी म्हणजे बदलणारा, विकारी शब्दाला काय म्हणायचं आहे? विशेषण. बरेच विद्यार्थी काय करतात? अर्धवट व्याख्या, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण, पण ती अर्धवट व्याख्या आहे. तुम्हाला पूर्ण व्याख्या कशी आहे? नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. ठेवा लक्षात. पहा तुम्हाला लक्षात येते का? तुम्हाला येत असलेली एक दोन उदाहरणं पण तुम्ही सांगू शकता. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. ओके, तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकता. Okay, Mayur sir, Gaurav, good morning, धन्यवाद. चला आपण पुढे जाऊया. व्याख्या तर तुम्हाला परफेक्ट लक्षात आली. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण म्हणतात. चला आपल्याला पुढे जायचं आहे. आता हे जे काही विशेषण आहे ना, या विशेषणाच्या संदर्भात विचार करत असताना विशेषणाचे प्रकार आहेत. काय आहेत विशेषणाचे प्रकार? चला पाहूया विशेषणाचे प्रकार. विशेषण प्रकार. आता विशेषण प्रकाराचा विचार करत असताना विशेषणाचे हे प्रामुख्याने तीन प्रकार आहे. तीन प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे गुण विशेषण. दुसरा जो काही प्रकार वगैरे आहे त्या दुसऱ्या प्रकाराला म्हटलं जातं संख्या विशेषण, संख्या विशेषण. आणि तिसरा जो प्रकार आहे त्याला म्हटलं जातं सार्वनामिक विशेषण, सार्वनामिक विशेषण, सार्वनामिक विशेषण. आता सार्वनामिक विशेषण हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर विचार वगैरे केला तर याच्यावरती विविध प्रकारचे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. विशेषणाचे किती प्रकार आहे? तीन. आता तीन प्रकारामध्ये तुम्हाला जर कोणी असं विचारलं, काय विचारतील की इथं तुम्हाला वेगवेगळे प्रकार दिले जातील. उदाहरणार्थ आपण असं गृहीत धरू की साती रस्ते. आता तुम्हाला उत्तर द्यायचं आहे साती रस्ते. आता साती रस्ते हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? मग पर्याय तुम्हाला दिले ए, पर्याय दिला बी आणि पर्याय दिला सी. काय उत्तर असावं सांगा बरं. साती रस्ते काय वाटतं तुम्हाला, काय असावं हे? हे गुण विशेषण आहे, संख्या विशेषण आहे की सार्वनामिक विशेषण आहे? तर इथं तुम्हाला सहजपणे उत्तर येतंय की रस्ते आहेत पण किती आहे? 7, बरोबर आहे ना? मग 100% हे गॅरंटेड काय आहे? संख्या विशेषण आहे, बरोबर आहे ना? मी म्हटलं माझे पुस्तक, पहा बरं का, माझे पुस्तक.
सी. मयूर सी सांगितलं.
आता माझे पुस्तक म्हटल्यानंतर पुस्तक आहे पण कोणाचे? माझे. मीच काय झालं? माझा झालं. मीच माझा झालं, म्हणून माझे पुस्तक म्हटल्यानंतर हे सार्वनामिक विशेषण आहे. आता मी जर या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की सगळ्यात पहिल्यांदा याच्यासाठी जर योग्य अचूक उत्तराची तुम्हाला निवड करायची असेल तर तुम्हाला माहित पाहिजे गुण विशेषण म्हणजे काय, संख्या विशेषण काय असतं आणि सार्वनामिक विशेषण काय असतं. चला तर आता आपण एक एका भागाचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. पहिल्यांदा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत तो म्हणजे पहिला जो काही प्रकार आहे त्याला म्हटलं जातं गुण विशेषण. काय आहे? गुण विशेषण. आता गुण विशेषणाच्या संदर्भात मी काही तुम्हाला उदाहरण वगैरे देतोय, उदाहरण तुम्हाला समजून घ्यायचे आहेत. पहा की या ठिकाणी काय आहे की एखादी व्यक्ती असेल, वस्तू असेल, पदार्थ असेल, यांच्या गुणांचा जर बोध होत असेल तर त्याला काय म्हटलं जातं? गुण विशेषण. काय सांगितलं की उदाहरण, मी उदाहरण घेतो. उदाहरण असं आहे, पहा, शूर सरदार. नंतर इथं मी म्हटलं काळा कुत्रा, काळा कुत्रा, हिरवी पाने, हिरवी पाने, निळा सावळा झरा, झरा आहे पण कसा आहे? निळा सावळा, निळा सावळा सावळा झरा, निळा सावळा झरा. आता पहा या ठिकाणी शूर सरदार, सरदार आहे पण सरदार कसा आहे? शूर. शूर हा त्याचा काय झाला? गुण झाला. शूर हा त्याचा गुण झाला. कुत्रा आहे पण कुत्रा कसा आहे? काळा. पाने आहेत पण कशी आहेत? हिरवी. झरा आहे पण कसा आहे? निळा सावळा. आंबट द्राक्षे, द्राक्षे आहेत कसे आहेत? आंबट. याचा अर्थ असा की ही नामे आहेत आणि नामाबद्दल ही विशेष माहिती सांगितलेली आहे. आणि म्हणून की एखादी व्यक्ती असेल, वस्तू असेल, पदार्थ असेल, यांच्यातील गुणांचा बोध होत असल्यास, काय गुणांचा बोध होतो? कशाचा बोध होतो? गुणांचा बोध होतो. मग वस्तूतील गुणांचा जर बोध होत असेल तर त्याला म्हणायचं गुणविशेषण. लक्षात घ्या, एखादी व्यक्ती असेल, वस्तू असेल, प्राणी असेल अथवा पक्षी असेल, यांच्यातील गुणांचा जर बोध होत असेल तर त्याला म्हटलं जातं गुणविशेषण. काय म्हटलं जातं? गुणविशेषण. लक्षात येतं? एखादी व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांच्यातील गुणांचा बोध होतो म्हणून त्याला गुणविशेषण असे म्हणतात. आलंय ना लक्षात? हा, सध्या हे गार्डन मध्येच चालू आहे सध्या. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, हे गार्डन मध्येच आहे. ओके, चला तर तुम्हाला ते लक्षात येत आहे. चला आपण पुढे जाऊया. पहा, मग आता परफेक्ट लक्षात आलं, एखादी व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांच्या गुणांचा बोध होतो म्हणून त्याला गुणविशेषण असे म्हणतात. चला पुढे जाऊया. आता गुणविशेषणाचे पोट प्रकार पडत नाहीत. आता आपल्याला पाहायचं आहे संख्या विशेषण. काय पाहणार आहोत आपण? संख्या विशेषण. चला दुसरा प्रकार आपण अभ्यासतोय, संख्या विशेषण. संख्या विशेषण. आता संख्या विशेषण म्हणजे अतिशय सोपं वगैरे आहे बरं का. संख्या विशेषणाच्या संदर्भात विचार करत असताना या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत संख्या विशेषण म्हणजे काय. मी तुम्हाला सांगतो, पहा, इयत्ता आठवी, इयत्ता आठवी, त्याच्यानंतर चौथा बंगला, चौथा बंगला, पहा चौथा बंगला, 60वे वर्ष, 60वे वर्ष, 5 टोप्या, 5 टोप्या. आता पहा, इयत्ता आहे परंतु इयत्ता कितवी आहे ती? इयत्ता आहे पण कितवी? आठवी इयत्ता. पहा आता लक्षात घ्या. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, इथं मी लिहिलेलं आहे पहा, काय लिहिलंय? आठवी इयत्ता. आता इयत्ता आहे पण कितवी आहे? आठवी आहे. बंगला आहे पण कितवा आहे? चौथा आहे. वर्ष आहे पण कितवा आहे? 60वं. टोप्या आहेत पण किती आहे? 5 आहे. म्हणजेच एखादी व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांचा जर संख्येमध्ये उल्लेख होत असेल, संख्येमध्ये बोध होत असेल तर तो जो प्रकार आहे त्या प्रकाराला संख्या विशेषण असे म्हणतात. लक्षात ठेवा, एखादी व्यक्ती असेल, वस्तू असेल, पदार्थ असेल यांचा संख्येमध्ये बोध होतो आणि संख्येमध्ये जर बोध होत असेल तर त्याला काय म्हटलं जातं? संख्या विशेषण असे म्हणतात. लक्षात आलं? मग एखादी व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांचा जर संख्येमध्ये उल्लेख होत असेल, संख्येमध्ये बोध होत असेल तर त्याला म्हणायचं संख्या विशेषण. ठीक आहे, आलं लक्षात? आता हे जे काही संख्या विशेषण आहे या संख्या विशेषणाचे काही प्रकार दाखवलेले आहेत. काय केलेले आहेत? काही प्रकार दाखवलेले आहेत. आता आपण पाहतोय संख्या विशेषण प्रकार. संख्या विशेषण प्रकार. आता संख्या विशेषण प्रकार किती आहेत पहा. आता या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. पहिला जो काही प्रकार आहे त्याला म्हणायचं काय? गणवाचक. गणवाचक संख्या विशेषण. दुसरा जो प्रकार आहे त्याला काय म्हटलं जातं? क्रमवाचक संख्या विशेषण. तिसरा जो आहे त्याला काय म्हटलं जातं? आवृत्ती दर्शक संख्या विशेषण. चौथं जे आहे त्याला काय म्हटलं जातं? अनिश्चित संख्या विशेषण. आणि पाचवा जो प्रकार आहे त्या पाचव्या प्रकाराला म्हटलं जातं पृथकत्ववाचक संख्या विशेषण. काय आहे? पृथकत्ववाचक. पृथकत्व वाचक संख्या विशेषण. आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी पहिला जो आकडा आहे त्याला म्हटलं जातं गणवाचक, दुसरा आहे क्रमवाचक, तिसरा आहे आवृत्तीदर्शक, चौथा आहे अनिश्चित आणि पाचवा आहे पृथकत्ववाचक. आता मित्रांनो समजून घ्या बरं का. इथं पहा गणवाचक. गणवाचक म्हणजे काय? गणती किंवा गणना करण्यासाठी. गणती किंवा गणना करण्यासाठी. हे कशासाठी आहे? गणती किंवा गणना करण्यासाठी. गणना करण्यासाठी. आता गणती किंवा गणना म्हणजे जसं आपण काय करतो, पंचवार्षिक आपले योजना वगैरे असतात किंवा आपण काय करतो, लोकसंख्येची मोजणी करतो. मग त्याच्यामध्ये स्त्री किती, पुरुष किती, साक्षर किती, निरक्षर किती, रोजगार किती, बेरोजगार किती, विवाहित किती, अविवाहित किती, ही गणना केली जाते. हां, वर्गामध्ये किती विद्यार्थी आहेत? चलो गिनती करो. 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. ही काय झाली? गणती झाली किंवा गणना वगैरे झाली. मग ज्या विशेषणाच्या योगाने गणती किंवा गणना केली जाते त्याला गणवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. मग त्याचे देखील प्रकार वगैरे आहे. त्या प्रकाराचा विचार करत असताना प्रामुख्याने या ठिकाणी गणवाचक संख्या विशेषणाचे मी प्रकार तुम्हाला सांगणार आहे. नीट लक्षात घ्या. एक काय आहे? गणवाचक, क्रमवाचक, आवृत्तीदर्शक, अनिश्चित आणि पृथकत्व. आता आपण एक एक भाग अभ्यासणार आहोत. एक एका भागाचा अभ्यास करत असताना पहिल्यांदा आपण पाहणार आहोत गणवाचक संख्या विशेषण. काय पाहणार आहोत? गणवाचक.
आता गणवाचकचा विचार जर केला तर गणवाचकचा विचार करत असताना पहा, गणवाचक संख्या विशेषण एक तर अंकी लिहिलं जातं आणि अक्षरी लिहिलं जातं. कसं? गणवाचक संख्या विशेषण. आता गणवाचक संख्या विशेषण, गणवाचकचे हे प्रकार आहेत. प्रकार, या प्रकाराच्या संदर्भात विचार करत असताना नीट लक्षात घ्या. इथं पहा मी प्रकार लिहितोय, गणवाचक संख्या विशेषण, गणवाचक संख्या विशेषण प्रकार. आता प्रकाराच्या संदर्भात नीट लक्षात घ्या, तीन प्रकार वगैरे आहे. तीन प्रकारामध्ये पहिला जो काही प्रकार आहे त्याला म्हणायचं पूर्णांकवाचक. काय आहे? पूर्णांकवाचक. दुसरा जो प्रकार आहे त्याला म्हणायचं अपूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक. आणि तिसरा जो प्रकार आहे त्याला म्हणायचं साकल्यवाचक, साकल्यवाचक. पहा बरं का नीट प्रकार. गणवाचकचे किती प्रकार पडतात? तीन. एकाचं नाव पूर्णांकवाचक, दुसऱ्याचं नाव अपूर्णांकवाचक आणि तिसऱ्याचं नाव साकल्यवाचक. आता तुम्हाला समजून घ्यायचं आहे पूर्णांकवाचक म्हणजे काय. पूर्णांक म्हणजे पूर्ण संख्या असते, जसं 1, 2, 4, 6, 16, 1000, 1000, 1 लाख, बरोबर आहे ना? 1 लाख. आता ही जी काही संख्या आहे ही संख्या कशी झाली हो? पूर्ण झाली. पण अपूर्णांकामध्ये समजा घरच्यांनी तुम्हाला सांगितलं की येताना बदाम, काजू, त्याच्यानंतर खारी, खोबरं घेऊन ये, बरोबर आहे ना? आता तुम्ही गेले दुकानात, ओ कसे किलो दिले बदाम? 2500 रुपये किलो. 2500, बापरे. मग द्या काय पाव किलोच द्या, बा झाले पाव किलो. आता पाव किलो मतलब क्या होता है? एक चतुर्थांश. एक चतुर्थांश म्हणजे किती? पाव. बर, एक पावशेर बदाम. त्याच्यानंतर खारी किती देऊ? द्यावं अर्धा किलो. म्हणजे हे काय झालं? अर्धा झालं, पाव अर्धा. त्याच्यानंतर पाऊन द्या, पाऊन द्या. हे काय झालं? पाऊन झालं, बरोबर आहे ना? मग पाव अर्धा पाऊन ही जी काही संख्या आहे याला म्हणायचं अपूर्णांकवाचक. देवाला किती मीटर कपडा लागतो? हा 1.25 मीटर द्यावं, 1.25 मीटर. शर्टाला कापड किती लागतं? 2.5 मीटर लागतं, द्या 2.5 मीटर. पॅन्टला किती कापड लागतं? काय द्या 2.25 मीटर, बरोबर आहे ना? मग 2.5 मीटर असेल, 2.25 असेल, 11.25 असेल, पाव असेल, अर्धा असेल, पाऊण असेल, ही जी काही संख्या वगैरे आहे या संख्येला म्हटलं जातं अपूर्णांकवाचक. आणि लास्ट जो आहे साकल्यवाचक. साकल्यवाचक का मतलब क्या होता है? साकल्यवाचक म्हणजे जितक्या वस्तू आहेत तितक्या सर्व, जितक्या वस्तू आहेत आहेत तितक्या सर्व, तितक्या सर्व. नीट लक्षात घ्या बरं का, जितक्या वस्तू आहेत तितक्या सर्व. आता जितक्या वस्तू आहेत तितक्या सर्व म्हटल्यानंतर या ठिकाणी तुम्ही म्हणाल कसं, तर त्याचं उत्तर असं आहे. पहा, इथं मी उदाहरण लिहितो की मी म्हटलं पाची पांडव, पाची पांडव. आता मुळात पांडव किती आहे? 5. मग ते कर्ण धरून असतील अथवा अर्जुन धरून असतील, आपल्याला काय घेणं देणं नाही, परंतु पांडव मात्र 5 आहे. साती रस्ते, मुळात गावाला मुख्य रस्ते किती आहे? 7 आहे. साती रस्ते. चारी बहिणी, काय? चारी बहिणी, चारही बहिणी. ब्लड रिलेशनच्या बहिणी किती आहे? 4. दोघे भाऊ, मुळात सख्खे भाऊ किती आहे? 2 आहे, दोघे भाऊ. 9 नाथ, मुळात नाथ किती आहे? 9. मग लक्षात घ्या, जितक्या वस्तू आहेत तितक्या सर्व. पाची पांडव, साती रस्ते, चारी बहिणी, दोघे भाऊ, 9 नाथ. हा जो काही प्रकार आहे या प्रकाराला म्हटलं जातं साकल्यवाचक संख्या विशेषण. मग मित्रांनो तुम्हाला लक्षात आलं असेल, काय लक्षात आलं पहा. लक्षात घेताना तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की गणवाचक जे काही संख्या विशेषण आहे, गणवाचक संख्या विशेषणाचे प्रामुख्याने 3 प्रकार पडतात. एक पूर्णांकवाचक, दुसरा अपूर्णांकवाचक आणि तिसरा आहे साकल्यवाचक. लक्षात येतं? मग आता आपल्याला एक एका भागाचा या ठिकाणी सविस्तर अभ्यास आपण केलेला आहे. मग मित्रांनो आता तुमच्या काय लक्षात आलं? तुमच्या लक्षात असं आलं की नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. विशेषणाचे मुख्य 3 प्रकार पडतात. एक गुण विशेषण, दुसरं संख्या विशेषण, तिसरं सार्वनामिक विशेषण. गुण विशेषण म्हणजे वस्तूंचा गुण दर्शवला जातो, संख्या विशेषण म्हणजे वस्तू संख्येमध्ये दर्शवल्या जातात आणि सार्वनामिक विशेषण याचा अर्थ सर्वनामाचा वापर विशेषणासारखा केला जातो. गुण विशेषणाचे प्रकार नाहीत. संख्या विशेषणामध्ये 5 प्रकारापैकी गणवाचक, क्रमवाचक, आवृत्तीदर्शक, अनिश्चित आणि पृथकत्व. त्याच्यापैकी आपण पहिला पहिला गणवाचक, गणवाचकचे प्रकार पाहिले, पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक. इथपर्यंतचा भाग आज आपण अभ्यासलेला आहे. या ठिकाणी आज आपण थांबतोय. झालेला भाग अभ्यासा, राहिलेला भाग आपण पुढील तासाला पाहणार आहोत. अर्थातच त्या ठिकाणी उर्वरित जो काय भाग आहे, क्रमवाचक संख्या विशेषण, त्याच्यानंतर आवृत्तीदर्शक, त्याचबरोबर या ठिकाणी अनिश्चित संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. चला तर मित्रांनो, वेळेअभावी या ठिकाणी आपण थांबतोय. झालेला भाग अभ्यासा, पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये राहिलेला भाग घेऊन. तोपर्यंत नमस्कार. आजचा व्हिडिओ माझा जर तुम्हाला निश्चित आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. Happy thoughts, take care, thanks. End of this part.
गार्डनमधून.